कसे तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या Prachi Mohite या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण चाललेलो आहोत लग्नाच्या वाढदिवसाला पन्नासाव्या. आणि नवरा नवरी तुम्हाला दाखवेनच मी कशी आहे काय आहे. आमचं आहे महिला मंडळ सर्व आणि स्तब्ध आहेत, नुसते फोटो काढण्यासाठी हे होतात, लगेच चालू होतात फोटो काढायला. फक्त मोबाईल हातात घ्यायची असते. आणि आम्ही चाललो लिफ्टमधून, ठीक आहे. आणि नंतर आम्ही पोचलो हॉलवरती. कार्यक्रम चालू झाला होता, बघू शकता. आणि नवरा नवरींचं लग्न आणि शेवटची अष्टमंगल गाथा चालू झालेली आहे आणि तेवढ्यात आमची रॉयल एंट्री झालेली आहे. आता विचार करतोय की बसायचं कुठं, सगळी जागा जी आहे ती फुल झालेली होती. म्हटलं एवढं लांबून बसण्यात काय अर्थ नाही, मला पुढे जायचं आहे आणि मला व्हिडिओ शूट करायचा आहे. सो त्यामुळे आम्ही तिथून निघालो आणि पुढे बघतोय शोधतोय. मग आम्हाला इथे मिळाल्या सीट रिकाम्या ज्या होत्या त्या. मग आम्ही काय, आमचं महिला मंडळ लगेच रेडी झालं आणि आम्ही लगेच जागा शोधण्यासाठी मस्तपैकी सुरुवात केली. आणि इथे लग्न लागलंच लगेच, शेवटची गाथा होती आणि लग्न संपन्न झालेलं आहे मस्त असं. आणि खूप छान असा हा अनुभव होता, सुखद असा. आणि पन्नासावा लग्नाचा वाढदिवस हे सौभाग्य खूप मोठं आहे म्हणायला काही हरकत नाही आहे. आताच्या ह्याच्यात बघायला गेलं तर इतकं वर्ष जमत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये इतका छान प्रकारे हा कार्यक्रम इथे संपन्न झालेला आहे. नवरीबाई एकदम लाजत गाजत आहे आमची. आणि आमचे बाबा म्हणजे माझे नातानी म्हणायला गेलं तर मोठे चुलते आणि माझी मोठी चुलती आहे. मी आई बाबा म्हणते त्यांना, ठीक आहे. माझे माहेरकडचे आहेत. आणि खूप छान असा हा सोहळा संपन्न इथं झालेला आहे. कासारे परिवारांचा इथे हे आहे आणि सगळ्यांनी छानरित्या उत्तमरित्या असं हे केलेलं आहे, रिस्पॉन्स दिलेला आहे. छान असा कार्यक्रम इथे उभा करण्यात आलेला आहे. आणि हे सगळं श्रेय जातं त्यांच्या मुलाला आणि सुनबाईंना, ज्यांनी हे. आणि बाबांना कसं कोणत्याच बड्डेचं म्हणा किंवा काही सेलिब्रेशन म्हणाल तर बाबांना आवडत नाही आमच्या, तरी देखील सर्वांच्या संमतीने सगळ्यांनी विनवणी करून विनंती करून की आपण हा कार्यक्रम पार पाडूया, पन्नासावा तुमच्या लग्नाचा वाढदिवस, म्हणून ते तयार झालेले आहेत. आणि इथे बघा तुम्ही नवरी नवरी बघू शकता किती सुंदर असा हे आहे. हॉल इथे बुक केलेला आहे. जेवण आहे व्हेज आणि नॉनव्हेजमध्ये. त्याचप्रमाणे इथे नातवंड परतंड पण आलेली आहेत बाबांना आणि सगळ्यांची अशी तुफान गर्दी झालेली आहे. आणि ओळख पाळख आणि फोटो काढण्यासाठी इथं सज्ज झाले. फोटोग्राफरमुळे तुम्हाला काहीच दिसणार नाही आहे, आता तो ट्रेंडच चाललेला आहे. आणि बघा फोटो चाललेले आहेत फोटो काढण्यासाठी सज्ज झालेले आहेत आमचे बाबा. मस्तपैकी पोज देत आहेत. शनयाचा मध्ये मध्ये हे चाललेले, एंट्री मारते मध्ये मध्ये. अध्यक्ष साहेब उठून आलेले आहेत तिकडे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आमची नवरा नवरींचं लग्न जे आहे वधूवरांचं इथं संपन्न झालेलं आहे. आणि आता लगेच तुम्ही विचार कराल की आता लग्न झालं मग पुढे काय, तर नंतर आता हे पाया पडणार आहे सर्व. शेवटची विधी चालू आहे. आणि माझ्या लग्नामध्ये देखील हेच बौद्धाचारी होते लग्न लावण्यासाठी. ठीक आहे. आणि खूप छान पद्धतीने ह्या विधी म्हणतात, इतक्या तालासुरामध्ये ना की एकदम माणूस मग्न होऊन जाईल. आणि हे लाईव्हवाले दादा आहे, तर आमचा हा व्हिडिओ देखील लाईव्ह चालू होता आणि लाईव्ह आहे इथे सगळं. ठीक आहे. हे देखील यूट्यूबवालेच दादा आहे, त्यांचं देखील चॅनल आहे जे मध्ये त्यांच्या मोबाईल हातामध्ये आहे ते स्टँडवाले. ठीक आहे. आणि पाया पडून झाल्यानंतर इथे ब्रेक घेऊन आता थोड्याच टायमाने निघणार आहेत ते रिसेप्शनसाठी चेंजिंग रूममध्ये. ठीक आहे. सो चला मग let's see. आणि इथे ना कार्यक्रमाला हे करण्यासाठी, मनोरंजनासाठी ना कव्वालींचा कार्यक्रम देखील होता. सुदर्शन कासारे जे ख्यातनाम गायक आहेत महाराष्ट्राचे, तर सुदर्शन कासारे यांना माझे चुलते लागतात ते, त्यांचा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. तो कार्यक्रम तिथेच थांबवण्यात आला आणि नंतर यांचा लग्नासाठी हे केला, बेत केला. तिथे सगळं वाजन मंडळी तिथंच ठेवून सगळे बाजूला झाले. सर्व पाहुणा मंडळींची सुरुवात होईल आता हे करण्याची. फोटोग्राफर काय आम्हाला माझा व्हिडिओ काढूनच देत नाही, मध्ये मध्ये उभा राहतोय, त्याच्यामुळे अडचण येते. ठीक आहे. ध्रुपद नाव आहे यांचं, ह्या बाबांचं, बौद्धचारी जे होते आमच्या लग्नाला आणि त्यांच्या. तर बघू शकता तुम्ही, हे आहेत आमचे बाबा. जय भीम, नमो बुद्धाय असं म्हणतायत आमची आई. आणि या उभयतांचं पन्नासावा लग्नाचा वाढदिवस इथे सेलिब्रेट केलेला आहे. छान. आता आता हे दोघे पण जाणार आहेत रिसेप्शनचे, म्हणजे कपडे चेंजिंग करण्यासाठी. तत्पूर्वी त्यानंतर आपण बघणार आहोत इथे कवाल्यांचा कार्यक्रम ठेवलेला आहे, तो देखील सेलिब्रेट करणार आहोत आपण. ठीक आहे. आणि बघू शकता इथे बरं करवले जे आहे ते नवरदेवाला डोक्यावरती फुलं बिलं पडले ते हे करतायत बरं, साफ करून घेत आहेत. आमच्या नवरीबाईला कोणच करवली नाही बरं, ती वाट बघते आम्हाला, मला कधी कोण घेऊन जाते म्हणून. पण इतकी छान दिसत होते ना दोघं पण उभे, ते खूप मस्त वाटलं, खूप छान वाटलं. अशी जोडी पन्नास लग्न म्हणतात ना, पन्नास वर्ष एकत्र टिकून राहणं हेच मोठं सौभाग्य आहे म्हणायला काही हरकत नाही आहे. आणि सगळ्यांनाच मिळतं असं नाही आहे. ठीक आहे. तर बघा आता कवाल्यांचा कार्यक्रम देखील चालू झालेला आहे. तुम्ही देखील आस्वाद घ्या. कवाल्या कशा वाटल्या नक्की सांगा मला, कमेंट करा. ठीक आहे. सो चला मग, आणि नवीन असाल चॅनलवरती तर नक्कीच भेट द्या. व्हिडिओ आवडले असेल तर शेअर करा, कमेंट करा आणि लाय लाईक करायला अजिबात विसरू नका. ठीक आहे. So let's see. आणि तत्पूर्वी त्यानंतर आलेले आहेत म्हणायला गेले तर आपले नगरसेविका आपल्या ज्या आहेत, ज्या ठिकाणी मी राहते ऐरोली या ठिकाणी, त्या ऐरोली या ठिकाणीच्या नगरसेविका इथे त्यांचं आगमन झालेलं आहे. दोघा वधूवरांचं, म्हणजे सुतार साहेब आणि आपल्या मॅडम देखील, दोघे देखील आलेले आहेत इथे आणि त्यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं स्वागत करण्यासाठी ते सगळे स-, सज्ज झालेले आहेत. फोटोग्राफर देखील फोटो काढण्यासाठी तयारीतच आहे. इथे कवाल्यांचा कार्यक्रम आहे आणि वधू आणि वर गेलेले आहेत कपडे चेंजिंग करण्यासाठी. तर तुम्ही तत्पूर्वी कवाल्यांचा आस्वाद घ्या आणि त्यानंतर बघू आपण पुढचा कार्यक्रम काय करायचा आहे तो. ओके, चला तर मग.
चारात भीम आहे, स्वाभिमानी विटांच्या घराघरात भीम आहे.
स्वाभिमानी विचारांच्या घराघरात भीम आहे.
झुंजलाच अन्यायाशी करुणी दोन हात, सरसावलेल्या यशाच्या न्यायात भीम आहे.
सरसावलेल्या यशाच्या न्यायात भीम आहे.
ज्वलंत दीप येथे यशवंत शिक्षणाने,
क्या बात है.
ज्वलंत दीप येथे यशवंत शिक्षणाने, गुरगुरत्या वाघिणीच्या दुधात भीम आहे.
गुरुगुरुच्या वाघिणीच्या दुधात भीम आहे.
न्याहाळी तो रूप जेव्हा आरशात तू दिनेशा, साजे गोजिऱ्या त्या प्रतिबिंबात भीम आहे.
क्या बात. राजगोजिरा त्या प्रतिबिंबात भीम आहे.
कोळशाच्या खाणीमध्ये जसा हिरा जन्माला यावा त्याप्रमाणे या महाराष्ट्राचे महाकवी आमचे बाबा राजनजी गडपायले म्हणतात, भीमाच्या लेखणीला या जगी ना तोड आहे रे, कारण बुद्धाच्या तत्वांची तयांना जोड आहे रे. बाबळी बोरे लेऊनी लागतात
क्या बात.
अंगी या काटे, पण भीम हा त्यातला नाही, ते चंदन खोड आहे रे.
की भीम त्यातला नाही, तो चंदन खोड आहे.
माझं रेकॉर्डिंग मी आपणासमोर माझ्या भीमाच्या पेनामध्ये माझ्या भीमाच्या पेनामध्ये. तलवार कधीच ठेवली नाही ती भीमान ज्ञानामधी. आमचे काका दयानंदजी कासार यांच्या वतीने भेट मिळाली. त्यांच्या ऋणी तलवार कधीच ठेवली नाही ती भीमान ज्ञानामधी. तलवार कधीच ठेवली नाही ती भीमान ज्ञानामधी. क्रांती बुद्धाची दिसली र, क्रांती बुद्धाची दिसली र.
क्या बात है.
आणि माझं रेकॉर्डिंग आहे ते युट्यूबला तुम्ही सर्च करू शकता. म्हणून आहे क्रांती बुद्धाची दिसली र माझ्या भीमाच्या पेनामध्ये.
इथे नवरा नवरींचं आगमन झालेलं आहे आणि सगळेजण पाठीमागे बघत होते, तर माझं देखील लक्ष गेलं. म्हटलं चला मग नवरा नवरींचं आगमन झालेलं आहे. इथे गाववाल्यांचा कार्यक्रम देखील चालू झाला आहे आणि सगळेजण उभे होते नवरा नवरीला बघण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता इथे नवरा नवरी कशा आपल्या पद्धतीने येत आहेत. मला हलत डुलत एकदम छानपैकी आणि सर्वजण स्टँडिंग ओवेशनमध्ये उभे राहिले. त्यांचं स्वागत केलं टाळ्यांच्या गजरामध्ये, सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या आणि आपल्या गट क्रमांक चोपन्नमधल्या स्मिता लोखंडे मॅडम, त्याचबरोबर त्यांच्या सरी म्हणजेच सहकारी होते, त्यांनी सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या, त्यांचं आगमन केलं, घेऊन येण्यासाठी गेले होत्या त्या. पाठीमागे त्यांचे सून, मुलगा, नातवंड हे सगळे आलेले आहेत. हे शाखेवाले सगळे आहेत. ठीक आहे. आठशे पंचवीस शाखा, जेवढ्या शाखा आपल्या ऐरोलीमध्ये तेवढ्यांचं आगमन झालेलं आहे. तेवढी बाबांची ओळख पण आहे आणि विनंतीला मान देऊन सर्वजण इथं मान्यवर उपस्थित होते. त्याचप्रमाणे सगळ्यांचं स्वागत केलं, सर्वांनी स्टँडिंग ओवेशन दिलं आणि नवरा नवरीला वरती स्टेजवर घेऊन जात असताना नाचून देखील नाचत नाचत घेऊन गेले बरं आपलं. ते बघू शकता तुम्ही, पाठीमागे नाचतायत बरं आणि नवरा नवरी वरती स्टेजवरती गेलेले आहेत. खूप छान वाटतंय बरं आणि प्रत्येकाला अशी ही मिळावी. म्हणतात ना, आत्ताचं आयुष्य म्हणाल तर खूप कमी आहे. दोघं दोघांचं पण आयुष्य खूप वाढीव लागावं आणि असाच त्यांचा शंभरावा वाढदिवस देखील लग्नाचा पाहायला मिळावं.
हीच भगवंता चरणा चरणी प्रार्थना करते आणि अशी सुखी जोडी राहू दे दोघांना पण, नजर न लागू कुणाची. खूप छान असा सहवास आहे यांचा. खूप छान वाटलं, खूप मस्त वाटलं आणि छान प्रकारे यांना रेडी के करणारी आमची तश्विता वहिनी आहे, म्हणजे त्यांची सून, पार्लरचं त्यांनी केलेलं आहे, त्यांचा बिझनेस आहे. ठीक आहे. आणि खूप छानरित्या हा कार्यक्रम इथे पार पाडण्यात आला. मग काय, सर्वांची लाईनच लागली तिथे बरं पटापट करून घ्यायला. आणि तत्पूर्वी म्हणाल तर आपल्या जे मगाशी मी तुम्हाला सांगितलं, आपले लाडके नगरसेवक आणि लाडक्या नगरसेविका या दोघांचं देखील आगमन झालेलं आहे. आणि तत्पूर्वी आईबाबा देखील स्टेजवरती आले होते आणि त्यांची भेट घेण्यासाठी, त्यांना स्वागत त्यांचं करण्यासाठी सगळे सज्ज झाले होते स्टेजवरती. त्याचप्रमाणे साहेब देखील त्यांचं अभिनंदन करतायत. त्यांनी आणलेलं गिफ्ट त्यांना दिलेलं आहे आपल्या सी एम बाबांना आणि यांना. आणि खूप छान असा हा अनुभव होता. खूप छान रीतीने हे केलेलं आहे. खूप भारी वाटलं बरं आणि मजा आली बरं या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्यानंतर. खूप सुखद असा अनुभव आला, मस्त वाटलं छान पद्धतीने. आणि सुतार साहेबांना पण बोलण्याची आता संधी देणारच आहेत. माईकवरती बोलणं चाललेलं आहे, त्यांचं स्वागत करत आहे शाल आणि पुष्पहार देऊन. आणि आमचे भास्करांना त्याचबरोबर तांबे साहेब या दोघांना विनंती केलेली आहे त्यांचं हे करण्यासाठी. आणि सुतार मॅडमना देखील आमं निमंत्रित केलं होतं त्यांना हे करण्यासाठी. ठीक आहे. आणि निमंत्रण केल्यानंतर सर्वांनी त्यांचं स्वागत केलं, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी माईक देखील हातात देण्यात आलेला आहे. तत्पूर्वी फोटो वगैरे झालं, शॉल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार केला पाहुणे मंडळींचा आणि साहेबांना सत्कार केला. त्यानंतर खूप छान असा फुलगुच्छ देखील दिला आहे, बुफे दिलेला आहे त्यांना त्यांच्या हातामध्ये. आणि त्यानंतर मॅडमचा देखील सत्कार करण्यासाठी तश्विताला बोलवलं आहे. आणि फोटोसाठी तर सगळेच हे असतात, फोटोसाठी सगळ्यांनी आपली लाईन लावलेली आहे आणि फोटो घेण्यासाठी सज्ज झालेले आहेत. बरं ठीक आहे. सो चला मग ते आपण नंतर.
नमस्कार.
मग साहेब आलेत मॅडम.
सर्वांनी प्रथम सी एम कासारे साहेब म्हणजे चंद्रकांत कासारे साहेब आणि सौ ज्योती कासारे साहेब यांना पन्नास वर्षे झाली लग्नाला, त्याचा वाढदिवस आहे, त्याचा आपण पर्यंत टाळ्यांच्या कडकडाट त्यांचं स्वागत करा आणि त्यांना शुभेच्छा द्या. फार कमी लोक अशी भेटतात, कमी जोडी भेटते की पन्नास वर्ष त्यांची पूर्ण झाली नाही, असे कार्यक्रम आपल्याला आयोजित करून ते आपल्याला सर्वांना बोलवतात. बस जास्त काय बोलणार नाही. परमेश्वराला प्रार्थना करेन की ही जोडी अबाधित राहो आणि निरोगीमय राहो. परमेश्वर त्यांना खुश ठेवो, आनंदित ठेवो, अशा शुभेच्छा देण्याकरताच आपण सर्व जमलोय. आणि सी एम कासारे यांच्या बाबतीत तर काय बोलावं, मी तर फार छोटा असल्यापासून त्यांना बघतोय आणि ते तेव्हापासून माझ्या सोबत आहे आणि मी त्यांच्या सोबत आहे. त्यांचा नेहमीच मला आशीर्वाद लाभलेला आहे, त्यांचा आशीर्वाद लाभलाय, त्यांचे सहकार्य लाभलंय. आणि आज योगायोग आहे, चांगला योग आहे, चांगला दिवस आहे. त्या त्यांचा पन्नासावा लग्नाचा वाढदिवस होतोय आणि दोघेही ते मस्त कडक उभे आहेत. सी एम कासारे मला अठरा वर्षाचे वाटायला लागले.
Young man.
मी मला स्वतःला बघायला लागलो का आपण कुठं कमी पडलो की काय. छान, म्हणजे अशी तुमची जोडी कायम राहो, परमेश्वर तुला खुश ठेवो, तुम्हाला खुश ठेवो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांच्या वतीनं त्यांना लाख लाख करोड करोड शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आणि त्या टीम मधले आमचे बापूसाहेब आहेत, दुसरे बाबासाहेब वाघमारे, सावंत साहेब, लोखंडे ताई, त्यांच्या सोबत असलेल्या दुसऱ्या सहकारी आणि मोरे साहेब देखील आहेत. या सर्वांचं.
त्या एसी वाल्याला सांगा ना जरा, एसी सांगा त्याला, एसी हॉल आहे. वॉचमॅनला सांगा, वॉचमॅनला खाली असेल बघा, त्याला बोला एसी लाव.
तर या लोखंडे मॅडमच सांगा.
सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. Happy birthday to you,
Happy anniversary.
happy anniversary, happy anniversary to you. हा, गीत सादर करीत आहे. आणि जुळले नाते, क्या बात है. थोडा इको डालो, इको.
सज्ज झालेले आहेत ते आहेत आमचे जे बाबा आहेत, म्हणजे चुलते आहेत, त्यांचे देखील बंधू आहेत आणि महाराष्ट्राचे प्रसिद्ध सुप्रख्यात असे गायक आहेत सुदर्शन कासारे म्हणून. तुम्ही सर्च करा, त्यांचं गाणं देखील येते आपल्या यूट्यूबवरती. ठीक आहे. आणि खूप छान असं आवाजामध्ये आणि खूप बाहेर बाहेरच्या ऑर्डर देखील घेतात सुदर्शनांना आमचे. तर कुठेही भीम जयंतीचा सोहळा असेल तर जयंती असेल आणि जयंतीला तुम्हाला जर कवाली तुमच्या इथे जर ठेवायची असेल तुमच्या विभागामध्ये, तुमच्या गावामध्ये, तर नक्की सांगा. आणि गाणं गात आहेत ज्योती आई आणि सी एम बाबा जे आहेत त्यांच्यावरती, तर नक्की सांगा कसं वाटलं तुम्हाला गाणं ऐकून. आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त पन्नासाव्या त्यांनी गाणं लिहिलेलं आहे.
पूर्ण झाली आज त्या सोहळ्याला. पन्नास वर्ष पूर्ण झाली आज त्या सोहळ्याला. आज लग्न दिनाच्या, अरे आज लग्न दिनाच्या वाढदिवसाला जमलाय गोतावळा. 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 चंद्रकांत ज्योतीचे जुळले नाते, चंद्रकांत ज्योतीचे जुळले नाते, चंद्रकांत ज्योतीचे जुळले नाते. सून बनून आली कासारी कुळात, सून बनून आली कासारी कुळात, सून बनून आली कासारी कुळात. पन्नास वर्ष पूर्ण झाली आज त्या सोहळ्याला. अरे पन्नास वर्ष पूर्ण झाली आज त्या सोहळ्याला. आज लग्न दिनाच्या वाढदिवसाला जमलाय गोतावळा. आज लग्न दिनाच्या वाढदिवसाला जमलाय गोतावळा. आज लग्न दिनाच्या वाढदिवसाला पूर्ण झाली आज त्या सोहळ्याला. वर्ष पूर्ण झाली आज त्या सोहळ्याला. पन्नास वर्ष पूर्ण झाली आज त्या सोहळ्याला. अहो पन्नास वर्ष पूर्ण झाली आज त्या सोहळ्याला. आज लग्न दिनाच्या वाढदिवसाला जमलाय गोतावळा. दिनाच्या वाढदिवसाला जमलाय गोतावळा. दिनाच्या वाढदिवसाला जमलाय गोतावळा. लग्न दिनाच्या वाढदिवसाला जमलाय गोतावळा. हा लक्ष द्या. जाधव घराण्याची ती लेक, जाधव घराण्याची लेक, जाधव घराण्याची आई लागत एक, तशीच सनुबाई शोभली कासारांची ती लेक. तशीच सनुबाई शोभली कासारांची, तशीच सनुबाई शोभली कासारांची. असे जुळे संबंध, जुळे संबंध, झाले ऋणानुबंध. असे जुळे संबंध, झाले
काय सर्वांनी आम्ही इथे एकत्र जमलो होतो. म्हटलं आता फ्रंट कॅमेऱ्याने आपला व्हिडिओ शूट करावा, कारण की तिथे उपस्थित कोण नव्हतं. निर्वी पण स्टेजवरती तिच्या शन्याबरोबर फिरत होती आणि आमचं महिला मंडळ सगळे एकत्र जमलो, सगळे शाखेवाले. इथे श्रीजित आला होता, विचारत होता कधी आलीस, किती वाजता आलीस, म्हणून ते आपले सांगत होते, व्हिडिओमध्ये शूट करत होते. श्रीजित माझा चुलत्यांचा मुलगा आहे, ठीक आहे. आणि तो आला होता. मग आम्ही बोलबच्चन केलं. परत जाताना मला किती वाजता आलीस, मला ऐकायलाच नव्हतं आलं होतं एवढा गुटपटामध्ये. आणि त्यानंतर हे आमचं महिला मंडळ जिथे जाईल तिथे त्यांचं तोंड चालूच राहतं. बरं बघू शकता येतं किती जोरजोराने कांचन वहिनी विचारते त्या मंदाला, कळतच नाही यांना कसं बोलायचं काय बोलायचं शांतमध्ये. आणि इकडे नवरा नवरी आपले ग्रीटिंग कार्ड घेताना, प्रेझेंट पॉकेट घेताना, गिफ्ट्स घेताना त्यांचे फोटोशूट चालले होते. आहे माझा अमित दादा. आणि त्याचबरोबर हे सगळे आमची फॅमिली, मोहिते फॅमिली आहे, तिथे रांगेमध्ये स्तब्ध झालेले आहेत. ही माझी आत्या, अरुणा आत्या, पद्माताई, ऋषालीताई, महिला मंडळ सगळं लाईनीत उभे आहेत, कारण की आता आम्हाला देखील प्रेझेंट पॉकेट द्यायचं होतं आणि त्यानंतर आम्हाला पण आम्ही जेवून निघणार होतो. तर मी आपलं जस्ट एक क्लिक केलं, सगळे आपल्या लाईनीत म्हटलं घ्यावं सगळे. आणि हे हॉल आहे बघा प्रशस्त आमचं जानकी मढवी हॉल म्हणून. आणि महिला मंडळ सगळे गेले होते स्टेजवरती. फुलदस्ता दिलेला आहे आणि त्याचबरोबर माझ्याकडे प्रेझेंट पॉकेट देखील होतं. तर मला त्या फोटोग्राफरवाल्यांनी म्हटलं की तुम्ही इथं नका, तिथे उभे राहा. मग मी तिकडे जागा चेंज केली आणि मी तिथे जाऊन उभी राहिली मस्तपैकी. आणि फोटो म्हणाल तर जिव्हाळ्याचाच विषय आहे महिलांचा म्हणाल तर, कुठेही कधीही कसंही फोटो कोण काढत असेल तर भाई तिथे लगेच आपली स्टँडिंग ओवेशन असते आणि उभेच असतो आपण. ना लाईटीच्या फोकसमुळे ना खूप काळा असा व्हिडिओ आलेला आहे. आणि छानपैकी आमचं दहा जणींचं महिला मंडळ आणि आहेत आमचे वधूवर आजचे, इतके छान पद्धतीने नटलेले. तर कसं वाटले तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा बरं. तर जेवणासाठी इथे लाईन लागलेली आहे बरं, आणि आम्ही मध्येच हे करत होतो तर खूप बायकांचा काव काव चालू होता. आणि बघा जेवणामध्ये नॉनव्हेज व्हेज असं आहे, पुरी भाजी गुलाबजाम स्वीटमध्ये आहेत आणि केकसुद्धा आहे, ठीक आहे. तर सी आमचं महिला मंडळ लाईन आहे इथे सगळे आणि आम्ही लाईनीच्या बाहेर.
नवरी यांची वरात देखील आलेली आहे, बघू शकता इथे. ही नात आहे त्यांची, मुलीची मुलगी. ह्यांना देखील मुलं झालेली आहेत, म्हणजे परतोंड झालेली अशी नवरी बाई आमची. त्यांचं आगमन झालेत आणि बाबा आमचे पुढेच निघून गेलेत. आणि ह्या आहेत आजच्या वधू. म्हणायला गेलं तर किती छान दिसते बघा आमची आई. तर ह्या चालल्यात पुढं पुढं, बाबा तर अगोदरच गेलेले आहेत. आणि मेकअप कसा वाटला तुमचा, गेटअप त्यांना कसा वाटला, साडी कशी वाटते संग कमेंट करून सांगा. आणि वरात देखील पद्धतशीररित्या. आणि हे आहेत जावई आईंचे आणि मुलगी आहे दुसरी सून आहे मोठीवाली असा प्र- आणि आमचा रुपया बघू शकता इथं, म्हणतो माझा कशाला काढताय तुम्ही, त्यांचा काढा ना. <laughs> तर तोंडावर हात ठेवून बसलाय, बाकी सगळे बघतायत. मी आपली व्हिडिओ शूट करत होती वरून. आणि वरात घरपर्यंत चालले होते आणि आमचे बाबा अगोदरच गेले होते. आणि इकडे नाव घ्यायला सांगणार तर काय, बाबा आतमध्येच गेल्या आणि इकडे आई थांबली होती. नंतर ती पण आतमध्ये गेली आणि म्हणतात अगं अरे बाबा, आई बाबा तर आतमध्ये गेलेत, मग आता कसं करायचं. आणि इकडे नातवंड आपले नाचतायत मस्तपैकी, नाचायला मिळतंय. म्हणजे बघा हा क्षण आत्ता जो अनुभव आहे आपल्या आजी आजोबांच्या ह्याच्यात, त्या टायमाला लग्नाला नव्हते, पण आता बघा पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त त्यांनी त्यांची हाऊस मौज करून घेतलेली आहे. ही आहे तश्विता वहिनी, यांची धाकटी सून, आणि ती आहे रेश्मा वहिनी, मोठी थोरली सून. आणि बाकी सगळे नातवंड परतोंड असे एकदम जोशमध्ये नाचतायत मस्तपैकी. आणि आजचा हा लग्नाचा पन्नासावा वाढदिवस कसा पद्धतीने यांनी सेलिब्रेट केला तुम्ही बघू शकता. शनाया पण एकदम आणि विहान देखील एकदम जोशमध्ये होश विसरून नाचतायत बरं. खूप छान असा हा कार्यक्रम आजचा झाला. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा बरं. वधूवर कसे वाटले तुम्ही. ठीक आहे, सो चला भेटू आपण नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. इथेच आता थांबते. Bye bye.